मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना आपल्या नित्याच्या प्रथेनुसार सादर अभिवादन करूयात आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहण्याचा प्रयत्न करूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र, त्यांच्या चरित्राचा भाग दररोज आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर सकाळी अकरा वाजता प्रसारित होतो आणि त्यानंतर तो आपण केव्हाही ऐकू शकता. चला तर मग आज महाराजांच्या चरित्रामध्ये कोणती गोष्ट दडलेली आहे, कोणता संदेश दडलेला आहे हे जाणून घेण्याकरता त्यांच्या चरित्राचा आजचा भाग आपण सर्वजण महाराजांच्या कृपेने ऐकूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची भाऊबंदकी खूप मोठी होती. पुष्कळ भाऊबंद होते, खूप मोठी भावकी महाराजांना होती आणि पुष्कळ वेळेला गंमत अशी व्हायची की हे भाऊबंद गोंदवल्याला महाराजांकडे यायचे आणि वडिलोपार्जित जमिनीबद्दल त्यांच्यासोबत भांडण तंटा करायचे. या सगळ्या भाऊबंदांचं मुख्य म्हणणं असं असायचं की महाराज, तुम्ही तर साधू झाला आहात, खूप लोक तुमची सेवा करायला येतात आणि मग तुम्हाला ही जमीन जुमल्याची उपाधी काय करायची? यावर श्री महाराज त्यांना म्हणायचे, वा रे वा, मी साधू झालो म्हणून काय झालं, मला बायको आहे, मला घरदार आहे, माझा सगळा प्रपंच आहे, तुमच्या सगळ्यांच्या प्रपंचापेक्षा माझा प्रपंच फार मोठा आहे, मग मी माझी वडिलोपार्जित जमीन का सोडू? भाऊबंधामध्ये आणि श्री महाराजांमध्ये या जमिनीच्या मागणीवरून, देण्याघेण्यावरून पुष्कळ शब्दाशब्दी व्हायची.
भाऊबंद श्री महाराजांचा यावेळेला वाटेल तसा अवमान करायचे, महाराजांना वाटेल तसं टाकून बोलायचे, कधी कधी त्यांना शिव्या सुद्धा द्यायचे. आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजही त्यांना त्यांचा आहेर अगदी तोलून परत करायचे. भांडण जोरात आलं म्हणजे त्रयस्थ पाहणाऱ्याला असं वाटे की आता लवकरच यांच्यात मारामारी होणार आहे. पण हे सगळं भांडण अचानक संपून जायचं आणि त्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्या आपल्या भाऊबंदाला चांदीचं ताट, रांगोळी, उदबत्ती वगैरे थाटासह आपल्या शेजारी जेवायला घेऊन बसायचे आणि मोठ्या आग्रहाने आग्रह करून करून त्यांना खायला घालायचे. या सुमाराला गोंदवल्याला ब्रह्मचैतन्य महाराजांकडे वामनराव नावाचे एक वारकरी येऊन राहिले होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे कपडे वामनराव सांभाळायचे. या वामनरावांना श्री ज्ञानेश्वरी वाचण्याचा आणि समजून घेण्याचा फार नाद होता. त्यामुळं सगळं गोंदवलं त्यांना वामनराव ज्ञानेश्वरी या नावानं हाक मारायचं. वामनराव हे मोठ्या साधक वृत्तीचे मनुष्य होते. एकदा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं आपल्या भाऊबंदांशी भांडण जुंपलं आणि भांडण ज्या वेळेला जोरात सुरू झालं त्यावेळेला श्री महाराजांचा चेहरा रागाने लाल झालेला दिसत होता. हा सगळा प्रकार वामनरावांनी पाहिला आणि त्यांच्या मनात आलं की श्री महाराज विकार ताब्यात ठेवा असं नेहमी सांगतात आणि आज इतक्या क्षुल्लक कारणावरून महाराज संतापलेले दिसत आहेत. हे काय प्रकरण आहे? आपण त्यांची परीक्षा करावी असा विचार करून ज्ञानेश्वरीमधील जेथे काम उपजला तेथ क्रोध आधीची आला, क्रोधी असे ठेविला संमोहू जाणे, ध्यायते विषयान पुंसा, ह्या जो काही श्रीमद भगवद्गीतेतला श्लोक आहे त्याच्यावर जे भाष्य श्री ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं आहे त्या भाष्याच्या खालची ही ओवी ही ओवी त्या वामनरावांनी त्यावेळेला काढली आणि श्री महाराज जिथं मोठमोठ्यानं भांडत होते तिथं मुद्दामून जाऊन त्यांना म्हणाले की महाराज, जेथे काम उपजला तेथ क्रोध आधीची आला, क्रोधी असे ठेविला संमोहू जाणे, ही ओवी मला आत्ताच्या आत्ता समजावून सांगा. हे ऐकून श्री महाराज वामनरावांकडे वळले आणि एकदम विलक्षण शांतपणे वामनरावांच्या कानामध्ये जाऊन बोलले की वामनराव, हे सोंग आटोपलं की मी आलोच आणि तुम्हाला ओवी समजावून सांगतो. आता भांडणामध्ये इतका बेफाम झालेला मनुष्य ज्याच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटावं की क्षण दोन क्षणात हा आता चांगलीच मारामारी करणार आहे, असा क्रोधावश झालेला मनुष्य, रागात बेभान झालेला मनुष्य एकदम इतका पूर्ण शांत होणं ही अशक्य गोष्ट असल्यानं आणि श्री महाराजांचा तो अशक्य कोटीतला शांतपणा वामनरावांनी पाहिल्यानंतर वामनराव जागच्या जागीच थक्क झाले. श्री महाराजांचा राग हा सोंगाचा राग आहे अशी त्यांची खात्री पटली. दहा मिनिटात भांडण संपवून ज्यांच्याशी भांडलं त्याला हाताला धरून श्री महाराजांनी मंदिरात आणलं. त्याला रामाचं तीर्थ दिलं, प्रसाद दिला, प्रेमाचा निरोप दिला आणि पुन्हा येण्याविषयी त्याला आग्रह केला. आणि त्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी वामनरावांना बोलावणं पाठवलं. वामनराव म्हणाले, महाराज, माझा सगळा संशय फिटला. तेव्हा श्री महाराज बोलले, अहो वामनराव, विकार हे काही मुळात टाकाऊ नाहीत. विकार सुद्धा भगवंतानीच दिलेत ना, म्हणून त्यांना जीवनात योग्य ते स्थान आपण द्यायलाच पाहिजे. किंबहुना व्यवहारामध्ये, प्रपंचामध्ये विकारांची जरुरी आहे. हा, विकारांवर आपण सत्ता गाजवून वापरायला शिकलं मात्र पाहिजे. विकारांनी आपल्यावर सत्ता गाजवता कामा नये. विकारांवर आपण सत्ता गाजवावी. विकारांना आपण वापरावं, विकारांनी आपल्याला वापरू नये. श्री महाराजांनी केलेला हा बोध वामनरावांना तंतोतंत पटला. खरंच आहे ना, विकारांच्या ताब्यात आपण जाता कामा नये. विकारांना आपण आपल्या ताब्यात ठेवलं पाहिजे. चोराच्याही मागे पुढे पोलीस असतात आणि मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या, उच्च पदस्थ पदाधिकाऱ्यांच्या मागे पुढेही पोलीस असतात. मात्र चोरांच्या मागे पुढे जे पोलीस असतात त्यांच्या ताब्यात चोर असतो आणि मोठमोठ्या उच्च पदावरील व्यक्तींच्या मागे पुढे जे पोलीस असतात त्या उच्च पदावरच्या व्यक्तींच्या ताब्यात ते पोलीस असतात. हा फरक ज्याला कळाला त्याला श्री महाराजांचा आजचा बोध चटकन कळेल. आपण विकारांच्या ताब्यात जाऊ नये, विकारांना आपण आपल्या ताब्यात ठेवलं पाहिजे. महाराजांनी आपल्या साधकांना जो परमार्थ शिकवला तो परमार्थ असा हा कृतीतून शिकवला, म्हणून महाराजांचं चरित्र परमार्थ शिकण्याकरता एक खूप मोठा प्रेरणेचा स्रोत आहे. म्हणून तर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा उपक्रम आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरून सुरू केलेला आहे. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामध्ये जागोजागी असा परमार्थ दडलेला आहे. तो परमार्थ तुम्ही आम्ही समजावून घेतला पाहिजे. केवळ गोष्टी न ऐकता त्या गोष्टीमागचा सिद्धांत जर आपल्या लक्षात आला तर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा हा उपक्रम सफल होईल. तुम्हाला महाराजांच्या चरित्रातला आजचा हा कथाभाग कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा.
आजचा हा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणारविंदी वाहूयात. उद्या पुन्हा महाराजांच्या चरित्रातला एक नवा प्रसंग घेऊन तुमच्या सगळ्यांच्या सेवेकरता येऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.